नमस्कार, आषाढी एकादशीनिमित्त आपण आज उपवासाचे वडे बघूयात. चला. साहित्य: दोन उकडलेल्या बटाट्याचा किस, शेंगदाणे कूट, मिरची आलं पेस्ट, मीठ, वरीचे तांदूळ, जिरे आणि साबुदाण्याची पूड.
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो. भरून आलं कस आभाळ नामघोष तुझा घुमतो.
आता सर्व साहित्य एकत्र करून त्याला छान प्रकारे मळून घ्यावे आणि थोडा वेळ झाकून ठेवावे.
हे मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो. भरून आळ कस आभाळ नामघोष तुझा घुमतो.
तर आपला गोळा असा तयार झाला आहे.
अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग.
आता त्याला थोडा वेळ झाकून ठेवूया. तर अशा प्रकारे आपल्याला थोडे गोळे बनवायचे आहेत आणि ते तळून छानपैकी सर्व करायचे.
नेला देवा कशान गेला तुझे मला ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. होत सोपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली. कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.